जय गोर, जय सेवालाल। मार से जालना जिल्हारे गोरभाईन विनंती छ, मारो जाच। अब तम देखरे छो भाईयो, महाराष्ट्र माई आरक्षणेरो काई चालरो छ। अब ज हैदराबाद गॅजेट मराठा समाजेन लागू हेगो छ। आणि वोच धरती पर आपणेन बी गोरमाटी समाजेन ई गॅजेट लागू होच। का तो ऑलरेडी आपण से गोरमाटी आंध्र आणि तेलंगणा माई ST माई छ, आदिवासीरो आरक्षण छ, तो आरक्षण आपणेन नियमित मळच। ऑलरेडी आपण ई मराठवाडा भाग तो जे अंगाडी आठ जिल्हा ये जो आंध्र प्रदेशेर माई येते, जन महाराष्ट्र अलग वेगो, जन आपण आठ जिल्हा एवढी महाराष्ट्रेम आवगे, नियमित आठ जिल्हार गोरमाटीन आदिवासीरो आरक्षण मळच। एरे सारू भाईयो, आपणेन बी संघर्ष करणू लागिय, आपणेन बी रोडे पर उतरणू लागिय, से रस्ता पर बी लढाई लढणू लागिय, हरेक विषयेर माई आपणेन बी सक्षम रेणू लागिय। तम देखेचो, आज मराठा समाज मुंबईर माई काई काई किदे, महाराष्ट्रमा काई काई किदे, हरेक वाते वो सक्षम रेर बाद भी अतरा लोक वोनूर एकी हेताणी वो शेवटी सरकारेन बी झुकाय आणि सेनच झुकायरो काम किदेच। पण येरे सारू से तमाम आपणे जालना जिल्हार गोरमाटीन विनंती छ, मंठा तालुका, परतूर तालुका, घनसावंगी तालुका, जालना तालुका, अंबड तालुका, सेवेन आपण सवार रविवारी 7 तारखेन, सवार रविवारी 7 तारखेन आता गोसाई पांगरीम गायखोरा एक देवस्थान छ, वोत आपण परभाती 10 वाजता मीटिंग रखाड मेलचा। तो से जालना जिल्हार गोरभाईन विनंती छ की काम धंदो से छोडताणी, नाहीतर अब ई काम छ, ऊ काम छ, ई काळ, ई वेळ ऊ छेचा भाईयो। येरे सारू आपणेन अब हरेक जत जते बी बलाय आपणेन लोक, वोत आपणेन गोरमाटी सारू जाणूच लागिय अन रोडे पर उतरणू पडिय। कमीत कमी आप दुसरे देखन तरी तम हम जागा। येरे सारू तमेन सेन विनंती छ, रविवार परभाती 10 वाजता आपण गोसाई पांगरी, गायखोरा, तालुका मंठा, जिल्हा जालना आता मीटिंग रखाड मेलचा। तो सेज आजी माजी राजकारणी लोक, से संघटना लोक, कार्यकर्ता एक गोरमाटी केताणी आपण एक जाग बेसेर छ, भळेर छ। आणि नाहीतर हमेन पक्षेर छा, हम येर छा, हम वो संघटनार छा, ई वात आप से माते माईती काढताणी मार भाईयो, सेवेन रविवारी आपणेन परभाती 10 वाजता, सवार 7 तारखेन रविवारी परभाती 10 वाजता गायखोरा गोसाई पांगरी मंठा आत आपणेन से गोरभाई भळेर छ आणि आंगेर दिशा काई जको आपणेन सेन ठरार छ, येरे सारू सेन कळकळीर विनंती छ। सेवेन तम रविवारी 10 वाजता सेज कर्मचारी देखील टोटल जतरा लोक ज्यादा ज्यादा होता आता आपणेन वेगवेगळी काई आपणेन आंगेर काई दिशा ठराय ओर सारू सेनुन विनंती छ भाईयो, कोई कारण न दकाळता, कोई कारण न केता, सेवेन ईज मेसेज समजताणी, ईज फोन आगो समजताणी आयेर छ। तम देखरे छो, जरांगे पाटील निस्त मीडियाम बोल देनो की से लोक ओर जमा हे जारेच। आपणेन घर घर जाणू लाग, तांडेम बोलते हिंडू लाग, भाषण करणू लाग, जना आपणो लोई चेतस। पण भाईयो, आब ऊ वेळ छे, आब सेवा भाया जे वात के मेलो छ, जाणजो, छाणजो, पचज मानजो। एरे सारू तमेन विनंती छ भाईयो, जे दाड गोरमाटीन आदिवासीरो आरक्षण मळ जाय, जे दाड गोरमाटीन ST रो आरक्षण मळ जाय, भाईयो, आज आपणे तांडेम 1 टक्का, 2 टक्का, कधी 10 टक्का नोकरीन छ, पण आरक्षण मळ जायर बाद आपण गोरमाटी 50% तांडो नोकरीन रिय।
तो ये विषय जरा गांभीर्य लेताणी सेवेन आपण सवार 7 तारखेन परभाती 10 वाजता गायखोरा गोसाई पांगरी मंठा जालना जिल्हा आत सेवेन आयेर छ. जय गोर, जय सेवालाल.